बीडमधून एक ब्रेकिंग बातमी समोर येते. देशमुख हत्या प्रकरणात तीन वॉचमनचे जबाब हे महत्त्वाचे ठरले. घटनास्थळावरील वॉचमनचे जबाब पुढारी न्यूजच्या हाती लागलेले आहेत. सुदर्शन घुलेनं याच वॉचमन समोर दोन कोटींची खंडणी मागितलेली होती. खंडणी न दिल्यास कंपनी बंद करण्याची धमकी सुद्धा दिलेली होती. सुदर्शन घुलेनं देशमुखांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचं या जबाबातून समोर आलंय. कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या असं सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांना सरपंच संतोष देशमुख म्हणत होते. त्यावेळी सुदर्शन घुलेनं सरपंच देशमुख यांना सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली असा जबाब वॉचमननं दिलेला आहे. प्रतिनिधी उदय नागरगोजे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. उदय, या जबाबातून स्पष्ट झालेलं आहे की कंपनीमध्ये जो वाद झालेला होता, कंपनी बंद पाडण्याची जी धमकी देण्यात आलेली होती त्यावरूनच खुनापर्यंत हे सगळं प्रकरण गेलंय.
नक्कीच विक्रांत, आपण जर पाहिलं तर सीआयडीने संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाचा तपास केला आणि आता दोषारोप पत्र देखील न्यायालयात सादर केले. यामध्ये जे या ठिकाणी वॉचमन म्हणून कार्यरत होते तिघ जण, त्यांचे देखील जबाब घेण्यात आले होते आणि या जबाबातून स्पष्ट झाले की सुदर्शन घुलेने कशा पद्धतीने कंपनीत येऊन सगळा मारहाणीचा प्रकार केला होता. यावेळी या जे वॉचमन आहेत त्यांना देखील मारहाण झाली होती आणि संतोष देशमुख यांना देखील सुदर्शन घुलेनं खंडणीच्या संदर्भात धमकी दिली होती. आणि संतोष देशमुख मात्र कंपनी बंद करू नका असं विनंती करत होते, परंतु त्यावेळी सुदर्शन घुलेनं संतोष देशमुखांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. असंच एकंदरीत या तिघांच्या जबाबामधून समोर आले. आता या संदर्भातचा जो युक्तिवाद आहे तो न्यायालयात होईलच, परंतु तुर्तास तरी ही सगळी जी घटना होती ती कशा पद्धतीने घडली आणि त्यामध्ये काय काय प्रकार झाले होते हे देखील आता समोर येत आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद उदय दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.